सुशीला.
हम्म काय चुप राहा बरं जराशे, चुप राहा बरं, शांत डोकसं शांत राहते, थांबा.
तू करून काय राहिली सुशीला? हम्म तुले मी लय दिवसाचा पाहून राहिलो, नुसतं मोबाईल मध्ये पाहत राहतो, ते हिरवण लाल ते रेषा काय होय ते. आणि तुझ्या घरात ध्यान नाही, तुझ्या कामात ध्यान नाही, तू करून काय राहिली तू? आणि तुझ्या बरोबर गौरीले बी सांगून राहिली कर म्हणून. हम्म तसंही तिचं ध्यान म्हणजे थोडंसं कमी राहते, आणि अजून तू बिघडवतो तिले, तुझ्या बरोबर पोरीले बिघडवतो.
काय काय बोलून राहिले तुम्ही गौरीचे बाबा? ध्यान नाही देऊन राहिले मी? कुठं ध्यान नाही देऊन राहिले मी? हं?
बँकेत काम नाही वाटते तुझ्या, नाही कमी काम आहे काय? हम्म
बँकेत काम नाही? कोणा सांगितलं तुम्हाला बँकेत काम नाही आणि माय ध्यान नाही? मी जॉब करतो, बँकेत जॉब करतो, आताचीच नाही करून राहिले मी. हा लय वर्ष झाले, काही वर्ष झाले मला बँकेत जॉब करतो आणि माय काम मी इमानदारीनं बरोबर सटीक करतो. हं? त्याचबरोबर मी हे बी करतो. काय हुशार हाव मी, म्या नाही हाव मी बँकेत ड्युटी करतो, एवढी मोठी कॅशियरची ड्युटी मी बँकेत करतो, ते व्यवस्थित सांभाळतो, तर म्या नाही आम्ही. तुम्ही सांगता मले का ध्यान नाही कामामध्ये? हं?
नाही बुवा, मले तर तसंच वाटून राहिलो बा सुशीला. आता पा मी वावरातून आलो, पण तुने एक गिलास पाण्यालाही विचारलं नाही मले. हं? का पाणी द्यावं का चहा मांडावं काही म्हणून मोबाईलच पाहून राहिली, हिरवं लाल ते पाहत राहतो बा काय होय तो. बँकेतही अशीच करतो काय?
आपल्या घरी रामू काका काय त्यासाठी आहे? रामू काकाले मागा ना तुम्ही पाणी चहा देतात ना ते, असं थोडी नाही देत म्हणून आहेत ना रामू काका. कायच्यासाठी आहे रामू काका? मी कायच्यासाठी ठेवलं ते?
सगळं तर रामू काकाच करते सुशीला, नाही काही तर बायकोच्या हातचं पाणी चहा तरी नशीब पडाले पाहिजे नवऱ्याले, तेवढे तू देत नाही काय? तेवढंही नाही करत काय? तर मी काम करतो, तू करतो काम, तू दोन पैसा कमावतो तर मी बी चार पैसा कमावतो, मी बी काम करतो. असं नाहीये का मी बिलकुल काम करतच नाही म्हणून.
मी कधी म्हटलं असं की तुम्ही काम नाही करत म्हणून? म्हटलं तरी का मी? हा, मी तर मा कामामध्ये राहतो. हा, सकाळी उठले साडे दहा दहा वाजता मी आपल्या बँकेत जातो, तिकून येतो, आपल्या चुपचाप बसली राहतो. कधी काही बोलली मी तुम्हाला का तुम्ही काम नाही करत असं तसं? काही आपलंच आपल्याच मनातल्या गोष्टी, आपल्याच मनातले भूत मा डोक्यात टाकता तुम्ही काहीतरी.
म्हटलं नाही तू कधी असं, पण प्रेमानं कधी पाणी तर दिलं नाही. हं? का आता तू पाच वाजता साडेपाच वाजता तू घरी येऊन जातो, साडेसहा सात वाजेपर्यंत मी येतो, तो प्रेमानं तर कधी म्हटलं नाही तू ना. आता दोघंच दोघं राहतो आपण, तर काय या- आले का बा, थकले काय, काय पेरलं वावरात, काय नाही, आज कोणतं काम केलं, मजूर होते का तुम्ही केलं, असं तसं काही विचारपूस करत नाही तू. हं? बस आपल्या मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये आपल्या ऑफिसमध्ये अशी स्वतःच्याच याच्यात गुंग राहतो.
<laughs> तर प्रेम आता एवढं वय झालं ना, ती नाही वय एक आपल्याला अडीच वर्षाची, तर आता काय प्रेमच दाखवायचा टाइम आहे काय? <laughs> काहीतरी बोलता बा तुम्ही गौरीचे बाबा. आता झाली गेली जवानी, प्रेम दाखवायचा टाइम आता काय? आपल्या कामात राहतं ते गौरीचं थोडंसं तिचं नुकसान की झालं का नाही मागं, तर ते नुकसान कव्हर करासाठी मी तुला तिले सांगून राहिली, मी बी ध्यान देऊन राहिली, नाही तर मी काय नाही याच्यामध्ये जास्त ध्यान देतो. आता थोडे दिवस तिचं नुकसान कव्हर करासाठी वय मी करून राहिली, तिच्यासाठी वय करून राहिली मी गौरीसाठी, माझ्यासाठी नाही काही.
असं खरंच गौरीचं नुकसान काय एक दोन रुपयाचं शंभर पाचशे रुपयाचं आहे काय? ते दोन लाख होईना तिचे दोन लाख नुकसान, तर एवढं होईन का कवर दोन लाख रुपये? काहीतरी बोलतो बा सुशीला.
एक खट्टे नाही होणार, पण धीरे धीरे होईन, धीरे धीरे होईन. मला विश्वास आहे, म्हणून मी याच्यामध्ये जास्त अभ्यास करून राहिली. तर तुम्ही टेन्शन नको घ्या एवढं. मी तिचं नुकसान कव्हर करतो, तिला फायदा करून देतो आणि तिचे जे नुकसान झालं ते मी मिळून देतो आणि बस. मग बाकी नाही काही करत, मग ठेवून देतो आपल्या मा कामात. आणि तुम्हाला महाचं पाणी पिवायचं आहे, महाचं चहा पिवायचा आहे का नाही तर देईन मी. त्याच्यासाठी नको तुम्ही एवढं टेन्शन घ्या.
नाही मी म्हटलो बा आता तू जशी कामात राहतो, तू आपल्या घरी आपण दोघंच आहो, रामू काका आहे करून घेते सगळं पाहून घेते, पण तिथं गौरीलेच करायला लागते का नाही तिथं तिथं कोणते रामू काका आहे, तर तू तिले बी असं मोबाईलमध्ये ठेवशील तर तिच्या संसारावर असर पडन ना. तिची सासू अजून बोलन तशी, शांताबाई तर बोलत नाही म्हणा, पण जवळ आहे जराशी तडफड फालतू काय ले, म्हणून मी तुले मना करून राहिलो होतो बा.
नाही तसं काही नाही, मी तिला सांगितलं ना कामधंदे करून लेकराले पाहून बसत जाय करत जाय म्हटलं. एक वेळा हे कव्हर झालं का मग झालं. मी तिला सप्पा सांगून देईन, आता तू जास्त मोबाईल मोबाईल पाहू नको, आपला कामधंदे झाले दोन चार तास पाहिलं तर ठीक, आपल्या कामात बी ध्यान दे, मोबाईल बी पाय, सगळंच व्यवस्थित.
हं, बरं बुवा, आता भेटन का मग पाणी चहा का आता एकदम बादमंदीच आता रामू काकालेच म्हणू?
आता सध्या तर रामू काका, आता मी कामात आहे ना, तर रामू काकाले म्हणा ना तुम्ही, मी बाद उद्यापासून मी तुम्हाला देईन, ठीक आहे?
ठीक आहे बुवा, रामू काकाच्याच हातचं चहा पाणी पिऊन घेतो बुवा.
आई सांग तू करू का बुक? प्रॉफिट चांगले येऊन राहिलं, करू का? गौरी गौरी घाई नको, घाई नको करू, थांब थांब, आताच नको, थांब पाच मिनिट, पाच मिनिट अजून वरत जाते, अजून वरत जाते, थांब. ठीक आहे ठीक आहे आई, ठीक आहे, थांबतो मी. आता गौरी कर पटकन पटकन प्रॉफिट बुक कर. ए, आई जमलं आई. हा किती झालं, किती झालं प्रॉफिट? हा आई आई पाय ना, दीड लाख रुपये, दीड लाख रुपये प्रॉफिट आहे तुले. तुला किती झालं? झालं झालं गौरी, जमलं, मुले बी झालं, मुले दोन लाख रुपयाचं प्रॉफिट झालं, दोन लाख. आई तुला काऊन दोन लाख, मला काऊन दीड, मला काऊन नाही दोन लाख झालं तुझ्यासारखं? तू न कमी लोट घेतली असन, मी जास्त लोट घेतली म्हणून तू टेन्शन नको घेऊ. पन्नास हजार मी तुला ट्रान्सफर करून देतो तुझ्या अकाउंट मध्ये. ते दीड लाख रुपये जे आहे ते आता जवळायला देऊन देतो. हम्म तू नुकसान केली होती ना, तर त्याच्या नुकसान भरासाठी मी त्या मागं लागली होती याच्या मागं. आई आई खरंच पण मी एवढ्या दिवसाची खूप टेन्शन मध्ये होती आई, खूप टेन्शन मध्ये होती मी. हा दीड लाख रुपये नुकसान झालं, असं तसं सगळे मला बोधी असं मनबुद्धी असं तसं बोले आई. आता प्रॉफिट आता मी हे आई पण हे मग आता हे दीड लाख रुपयाचे प्रॉफिट झाले, मग हे पैसे आता कसे भेटतात आपल्याला? ते विड्रॉल करून टाक ना आता तू, तर मग डायरेक्ट तुझ्या अकाउंट मध्ये ते ट्रान्सफर होऊन जातील. आणि मग डबल काही कर्ज नको आता याच्यामध्ये जास्त. हम्म कामात ध्यान देत जाय फक्त, आपल्या लेकराले पाहत जा आणि बस. हा आणि काही ओटीपी गी काही असं आलं तर देत नको जात जाऊ, पूर्ण विचार करायचा, हा चांगला शोध लावायचा, सगळं पाहायचं, मग काही समोर पाऊल उचलायचा. हा एकदम असं एकाएकी पाऊल नाही उचलाव समोर. हा आता समजलं नाही मले, ठीक आहे. आता हे नाही करत पण काय मी काय एवढा आनंद होऊन राहिला मले. गौरी आई तुम्ही कधी आले? माझ्या ध्यानच नाही तुमच्यावर. आताच आली गौरी, आता तू झालं आई जमलं अशी बोलून राहिली ना तेव्हाच आली बापा, पाहून राहिली उगी मुगी मी. काय होय कायच होय काय म्हणतो तू दीड लाख रुपये काय काय कुठून होय? आई आई तुम्ही खरंच माझ्यासाठी लय लकी आहे, पण तुमचा जसा पाऊल घरात पडला ना तसंच मला प्रॉफिट झालं. बुक केलं मी नाही दीड लाख रुपये. आई
गौरी काय वय, कुठून कायचा प्रॉफिट झालं तुले, काय वय? हं?
गोल्याजी झालं तुमचं नुकसान केलं ना दीड लाख रुपयाचं, झालं, भेटले भेटले दीड लाख रुपये. आता मला म्हणजा नको नुकसान केलं नुकसान केलं करून.
भेटले? कुठून भेटले? काही रिपोर्ट गिपोर्ट केली होती काय? तिथूनच आले का वापस? जैन फ्रॉड केला होता तिथूनच आले का वापस?
नाही नाही, हे तर आमचं ते आईनं होय दिमाग लावलं आणि ते आपलं शेअर बाजार राहते ना, शेअर बाजार ट्रेडिंग, त्याच्यातून प्रॉफिट करून दिलं मला.
असं ते होय काय? हम्म, दीड लाख रुपयाचा प्रॉफिट. त्यापाशी पैसे कुठून आले होते मग? हं? ते शेअर घेवासाठी?
आईनं दिले होते मला, पन्नास हजार दिले होते आईनं, पन्नासचे पन्नासही मी शेअर घेतले होते तेवढेचे बी.
असो काय? हम्म, चांगलं आहे मग. कधी then मग आता दे, देऊन देतो बा त्याले. तो रमेश बिघाडा होत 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 चुल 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 होत होता.
आता आताच नाही, आता ते आता तर विड्रॉल करन दोन दोन तीन दिवसानं मग अकाउंट मध्ये येईन माय, तेव्हा देऊन द्यायचा मग त्याचे त्याले. पाय रे गोल्या, हा मॅड आहे पागल आहे करत होता तिले. हम्म पाय त्यापेक्षा हुशार निघली ते.
आई हो ना, मी मॅड आहे ना, असं आहे तसं आहे, मी बोलत होतो तिले.
मग कोणी मॅड राहते का? आणि ते गलत्या होते साऱ्या गलत्या होते बा, तिनं दिलं का नाही ध्यान केलं ना तिनं? आई पण खरंच जसा तुम्ही पाऊल ठेवला ना तसं मला प्रॉफिट झालं. माईले आई माईले दोन लाख रुपये झालं.
काय बोलतो, दोन लाख रुपये?
हो आई तुम्ही लय लकी आहे माले. तसं नाही हो, आता काय तर मी येवाशीन आणि ते तू कराशीन, तसं नाही आहे काही. काय लकी ना फकी. अम्मा हो आता आठवण आली का हो बापा तुले आजीची? हा बापापाशी उभी होती आता वरी आता दिसली का आजी तुले? हो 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 बापा मले बी आठवण येते हो बापा. तो ये बा आता ड्रेस दिला तू नाना, ड्रेस दिला तुझ्यासाठी.
हे सगळं खरं आहे ना गौरी? नाही तर बस अजून करशील माया पचका.
खरं आहे ना हो आराध्याचे बाबा, काय खोटं बोलन का? माई खोटी बोलन काय? खरं आहे ना, खरंच आता दोन तीन दिवसामध्ये तुमचे दीड लाख रुपये भेटून जाईल.
चल मग बा ठीक आहे. हा निघाली तू जिनियस. हा आहे तुझ्या टॅलेंट आहे, आम्ही समजतो मनबुद्धी मनबुद्धी, पण आहे त्या टॅलेंट.
गोल्या असं कोणी मनबुद्धी राहत नाही रे, कामापुरतं टॅलेंट सगळे मध्ये राहते. हं? फक्त वापर करण्याचा तरीका अलग अलग राहते सगळेचा, नाही तर टॅलेंट तर सारे मध्ये राहते.
आई हो बरोबर आहे आई. आणि गौरी तू सिद्ध करून दाखवलं आज का एक घरातली गृहिणी मनावर घेतलं तर काही बी करू शकते. घरातल्या गृहिणीले कमी कधी समजायचं नाही.
बाहेर जाणारा माणूस तरी मोजले पैसे आणू शकते, पण जिद्दीवर आली तर घरातली बाई त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट न करू शकते. हे आज तू सिद्ध केलं आणि आज मी मान्य बी केलं का तू कोणापेक्षा कमी नाही. बरं चला तर मी त्याला सांगून देतो. पहिले रमेशला सांगतो. तो लय उत उत होत होता, लय कुदत होता तो.
आई बसा ना तुम्ही, मी चहा गी बनवतो. हो बनव. नमस्कार सर्वांना. तर तुम्ही टेन्शन नको घ्या की गौरीनं कसं केलं, कुठून केलं, कोणता गेम, काही नाही होय. ते आपलं ते शेअर मार्केट राहते, ते ट्रेडिंग ते होय, सगळेच नाही करू शकत, कोणी कोणीच करते, कोणी लॉस बी करते. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीवर टेन्शन लक्ष नको द्या आणि व्हिडिओले जास्त सिरियस नको घेत जा. एक मनोरंजन म्हणून पाहत जा आणि मनोरंजन करत जा. आणि व्हिडिओले लाईक करा, शेअर करा आणि चॅनलले सबस्क्राईब नक्की करा. थोडं कौटुंबिक प्रॉब्लेम होता म्हणून डेली व्हिडिओ येत नव्हते, पारिवारिक प्रॉब्लेम होता म्हणून थोडं व्हिडिओ येत नव्हते डेली. आणि आजपासून डेली व्हिडिओ येईल, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मनोरंजनासाठी मी नवीन नवीन आयडिया घेऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आम्ही. तर तुम्ही नाराज नको व्हा, समजून घ्या परिस्थिती समजून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. सपोर्टची गरज आहे आपल्या चॅनलले, सपोर्ट करा. तुमचे लाईक पाहिजे, तुमचा सबस्क्रायबर पाहिजे आणि शेअर करा. तर जेवढं लाईक सबस्क्राईब शेअर कराल तेवढी अजून आम्हाला उत्तेजना भेटते आणि प्रोत्साहन भेटते. चला मग एवढंच बोलायचं होतं. व्हिडिओला शे व्हिडिओला शेअर करा आणि सिरियस नको घ्या जास्त, मनोरंजन म्हणून पाहत राहा. ठीक आहे.
रमेश, अ रमेश, रमेश, रमेश बे, काय वय बे बोल्या, काय म्हणतो? ये बे रमेश, ये इकडे ये, मैदानात ये, मैदानात ये. विजय भोले बोलावतो मी, ये तिकडे त्या ओटल्यावर ये, तिकडे सांगतो तुले. अबे र- गोल्या थांब, चालला कुठं? इकडे ये म्हणतो. मा- झालं काय? थांब, ये बे रमेश, इकडे ये, मैदानात ये म्हणतो. बे भेतो का? येतो पैतो कुठं? येतो ना, भेतो का मी?
बापा रमेश, ओय जाऊ नको रे रमेश, काय झालं बापा? अबे अबे करून राहिलं काय? झगडा पाणी करते का बापा? ये हा पोळा उद्या आहे ना, ऐन पोळाच्या समोर हे, हे पोट्ट गेरपट लय बदमाश आहे हे शांताबाईचं पोट्ट. घरून गेला त्याला बोलावून, काय झालं गेलं ना मा पोराले? सांगतो सगळे जेलातच लटकवतो. आई काय झालं? ये गोले भाऊजी होय वाटते एवढ्या जोरा जोरानं काहून बोलून राहिले? कुठं गेले? अहो पुष्पा, गोल्या होय ना शांताबाईचा, इकडे ये म्हणते, दाखवतो म्हणते तुले, मैदानात बोलावलं मा पोराले. आता काय कायच्यासाठी होय ना, काय नाही झालं ना, काय नाही तर काय माहित बापा. चला बरं आई जाऊन पाहू काय होय तर. तू थांब घरी, मी जाऊन पाहतो, मी एकटीच काफी आहो. तू थांब घरी, पाहतो मी जाऊन. हो आई जाऊन पा काय होय तर जाऊन पा. काय होय बापा, आता काय झालं बापा? तसंही पटत नाही गोल्या भाऊजीचं आणि यायचं कृष्णाच्या बाबाचं पटतच नाही. हे कनी पार्टनरशिप मधून अलगच झाले पाहिजे हे दोघं जण, तेव्हा तर होईल, नाही तर असेच भांडणं थोडे थोडे होता होता एखाद दिवशी मोठा करतील भांडणं. उद्या हाय गावात पोळा बापा, पोळ्याच्या दिवशी तर ऐन झगडे करतात लोक.
काय वय बे गोल्या, कायले बोलावलं इथं? मारतो का मुले? गोल्या काऊन काय झालं गोल्या? विजय भाऊ सांगतो सांगतो मी सांगतो मी.
काऊन रे बापा गोल्या, काऊन रे, काय केलं रमेशनं? हा मैदानात येन असन तेन बे बे करून बोलून राहिला. मोठा आहे तो त्यापेक्षा. हा रमेश मोठा आहे त्यापेक्षा तर इज्जतदारीने बोलत जाईना जरासा. नाव घेतो ठीक आहे, पण बे करून कायले बोलतो त्याच्या संग? काय केलं त्यानं आता मैदानात बोलावलं त्याले?
काकू तसं नाही काकू, मी
तसं नाही तर कसं मग गोल्या? हा लहान आहे तर लहान राहत जाईना. हा एका लेकराचा बाप झाला तर का मोठा होऊन गेला का तू? दोन तीन वर्षानं लहान मोठा आहे त्यापेक्षा तो रमेश, आणि बे करून ये मैदानात करून बोलावून राहिला तू.
आई आई तू जाय ना घरी, तू जाय ना, मी पाहतो ना, मी पाहतो, मी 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 करतो, मी सांभाळून घेतो, तू जाय ना घरी.
थांब रे रमेश, तू थांब, लय ऐकत राहतो तू, काहीतरी जाय ना घरीवाल्या.
काकू काही नाही होत, काही नाही, मी हाव ना, मी असल्यावर तुम्ही काऊन टेन्शन घेता? गंगा काकू जा घरी तुम्ही, पाहतो मी सांभाळतो ते.
तू आहे ना म्हणून विजय, तू आहे म्हणून मी रमेशले जाऊ देऊन राहिली तुमच्या मंदी, नाही तर मी कैची म्हटली असती रमेशले जाऊ नको म्हणून. तू जरासा एक समजदार आहे.
तसं नाही काकू, तसं नाही, हे दोघं बी समजदार आहे, पण आता होतेच आहे थोडस.
हो तेच आहे, ठीक आहे, पण गोल्या आला कसा घरी? अबे चालबे मैदानात, सांगतो तुले. हे असं बोलणं आहे का याचं? हा मोठे संग असा बोलते का? असं शिकवलं का शांताबाई? तर भली ज्ञान देते, असं शिकवलं का पोराले?
काकू मा आईवर जाऊ नका. हा ते मी माया मी शिकलो, आईनं नाही शिकवलं मला, मावाल्या माया मी शिकलो जे आहे ते. आम्ही मोठा आहे रमेश मापेक्षा, पण आम्ही बराबरीचे असल्यावानी वागतो, आम्ही मित्र आहो आम्ही. तर आम्ही बोलतो बे करून, तोही मा संग बे करून बोलते, मी त्याच्या संग बे करून बोलतो. आणि हे मैदानात सांगतो ते जरासा मजाक होय, फनी लँग्वेजमध्ये मी बोललो जरासा.
असं के फनी के काय होय ते? हा कंगवे घेऊन बोलशील कधी, फनी घेऊन बोलशील काय? काय मोठे मोठे केस झाले का मग पोराचे? फनी कंगवे घेतो तू.
काकू काकू तुम्ही जा ना काकू, तुम्ही आई जाय ना, तू जाय ना आई, काही नाही होय, जाय तू.
मी इथंच थांबतो, मी नाही जात कुठं.
बरं राहा उभ्या राहा, मी सांगतो. रमेश हे पाय, विजय भाऊ गुड न्यूज, गुड न्यूज आपल्यासाठी, गुड न्यूज. गुड न्यूज काय काय झालं, काय भेटलो? रमेश तू भल्ला बोलत होता ना म्हणजे का तूनच दाबले असन, तूनच काही फ्रॉड केला, तूनच असं केलं, तूनच तसं केलं, असं करत होता ना. आपले दीड लाख रुपये जेव्हा मा बायकोनं जेव्हा दीड लाख रुपये आपले फ्रॉडमध्ये गमावले तर तू मलेच म्हणत होता ना, मावरच ब्लेम घेत होता तू, का तूनच काही केलं असन? ब्लेम म्हणजे मला शक वाटत होता म्हणून म्हणलो बा मी. तर आज ते दीड लाख रुपये भेटले वापस, माहित आहे? गौरीनं मा बायकोनं मिळून दाखवले ते दीड लाख रुपये. मी तू मला जसा बोलत होता तसाच मी तिले बोलत होतो, तुले बुद्धी नाही, असं नाही तसं नाही. मा बायकोले सारे बोलले, सारे लोक बोलले बुद्धी नाही तिले, अशी आहे तशी आहे. आणि तिनंच आज दीड लाख रुपये कमावून दाखवले. दीड लाख रुपये घर बसल्या घरचे कामं करून दीड लाख रुपये तिनं कमावले.
काय गोल्या काय मजाक करतो रे? हा आम्हीच भेटलो होतो का तुला मजाक करायले? हा पुड्याच्या कैले पेटेत लोक तू आदत केला काय?
काकू पेवाची गोष्ट करू नका, आपण गोटा लावला आहे कानाले. हो.
अरे अरे हो गोटा लावला.
गोल्या काय बोलून काय राहिलं? पैसे कमावले कसे कसे काय काय कसं? ते तिच्या आईनं तिच्या आईनं दिमाग चालवलं, मेहनत केली, तिनेही मेहनत केली आणि ते आपलं ट्रेडिंग राहते शेअर मार्केट, त्याच्यामधून प्रॉफिट कमवलं. अरे हे कसं काय? मी ऐकलो होतो पण दीड दीड लाख ते मला नाही समजलं बा. नाही समजलं नको समजून, काही गरज नाही समजून घेवाची. ज्याले समजलं त्याले समजलं, जास्त टेन्शन घेऊ नका. आपले दीड लाख रुपये दोन तीन दिवसात भेटन, बस झालं. चला एवढंच सांगायचं होतं मले, बस सांगलो मी, त्याचसाठी तुले बोलावलं तुम्हाला. विजय भाऊ आता दोन तीन दिवसात येते आपले दीड लाख रुपये, आता काय करायचं पा. चांगलं आहे ना, तशा वहिनी हुशार आहे ना, तसं काही नाही.